फॅारेनर्स, विदेशी आपल्या देशात येतात आणि का कोण जाणे मी त्यांच्याशी बोलायला जातो स्वतःहून. काही वेळेला प्रतिसाद मिळतो, काही वेळेला नाही मिळत. ठीक आहे, आपण आपल्या कर्तव्यात चुकायचं नाही. शेवटी ते पाहुणे आहेत ना आपल्या देशातले, आपण विचारावं त्यांना काही मदत हवी आहे का वगैरे. आणि एक निरपेक्ष वृत्तीने विचारल्यानंतर आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, काही वेळा ते सांगतातही. असंच पुण्याला प्रयोग होता माझा एक पात्रीचा आणि त्याच्या अगोदर 2-4 दिवस ॲक्टिंगचं वर्कशॉप घेतलं होतं. ते सगळं आटपून मी काय म्हणतात त्याला एशियाडच्या Volvo च्या लाईनीत उभा होतो. गर्दी खूप होती आणि मला नक्की तिकीट मिळणार होतं, पण दोन माणसं सोडून माझ्यासमोर एक जवळजवळ 6 फूट 2 इंच 6 फूट 1 इंच अशी सोनेरी परी उभी होती. सोनेरी धुंद केस. असं वाटलं ही आहे ना सूर्यकन्या असावी. सूर्याचे किरणांचे जे रंग असतात ना असे छान सूर्याचा रंग तो तुझ्या अशा प्रत्येक असा केसामध्ये शिरलेला धुंद परी. आणि 6 फूट 2 इंच. आणि मला समहाऊ मला फॉरेनर्सशी बोलायला आवडतं, चार गोष्टी आपल्याला कळतात. मी जवळ गेलो त्यांच्या आणि अर्थात जवळ गेल्यानंतर काय घडलं ते तुम्हाला सांगतो. हे असे होतो ना आम्ही दोघे, मी 5 फूट 6 इंच, ती 6 फूट 2 इंच, त्याच्यामुळे तिने माझ्याकडे असं बघितलं, असं इलेक्ट्रिकचा खांब कसा बघेल आपल्याकडे तसं. आणि तिने खाली बघितल्यानंतर तेच हो तेच मला न्यूनगंड निर्माण करणारं पुन्हा तेच दिसलं, निळी निळी बुबुळं. हा माझी आवडती. Mauritius, Seychelles, Lankavi, Penang, Phuket, Krabi, Caribbean islands इथला समुद्र गोठलाय आणि बुबुळात जाऊन बसलाय. हे वाक्य तुम्ही कदाचित माझ्या एपिसोडमध्ये पुढेही ऐकाल, मागेही ऐकलं असेल, मला कल्पना नाही, पण ही माझी जरा आरतीच आहे बरं का. <laughs> आपण गजाननाची आरती कशी रचतो तशी निळ्या बुबुळांची मी केलेली आरती, रचलेली आरती, आणि मी ती म्हणतो दरवेळेला. तर मी त्यांना म्हटलं असं असं म्हटलं, आपण शेजारी शेजारी बसलो तर चालेल का बघा, म्हणजे राग येणार नसेल तर, if you don't misunderstand. No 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 problem, okay okay. आणि आम्ही शेजारी शेजारी तिकीटं घेतली. अजब स्त्री, अमेरिकेवरनं आलेली, वेस्ट कोस्टवरनं, कॅलिफोर्नियामधून. आणि मी म्हटलं की तुम्ही पुण्यात काय काय बघितलं वगैरे का नाही तेवढं बघायला मिळालं, कामानिमित्त आलेत. No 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 no, I went to First 2 days I was relaxed, so I went to Osho's ashram. Osho म्हणजे जुन्या काळचे आचार्य रजनीश. So I went all the historical places. Actually I was here in Poona for 3 months. हा, पुणा आणि 3 महिने शिक्षणासाठी नाही, व्यवसायासाठी नाही, मग ही बाया आली कशाला? म्हटलं पुण्यातलं स्थळ आलंय की काय कुठचा? पण मला लगेच असं झालं, म्हटलं हिला 6 फूट 2 इंच म्हणजे 6 फूट 3-4 इंच म्हणजे जरा पुण्यात आता आत्तापर्यंत तरी दिसला नाही 6 फूट 4 इंच कोणी पुण्यात, आता आपणच शोधायला हवं असं आपलं नाही नाही ते शंका आपल्या डोक्यात. तर म्हणाली, you know I was in Alandi, going and coming, going and coming. ती आळंदीला जात होती सतत. अजब स्त्री हो. तिला ज्ञानेश्वरी इंग्रजीमध्ये आणायच्या ह्याच्यासाठी तिची धडपड चालू होती. आहे की नाही हद्द? हा, आहे की नाही हद्द? कमाल झाली म्हणजे अगदी. आम्हालाच कित्येक लोकांना साधं ज्ञानेश्वरी वाचाविषयी वाटत नाही. एक ज्ञानेश्वर माऊलींचं नाव घेतलं की वास, बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यांचं नाव घेतलं तरी आपल्याला भरपूर विद्या येणार आहे. आणि ही ज्ञानेश्वरी इंग्रजीतून आणण्याचा प्रयत्न करत होती. कमाल आहे. आणि नंतर पुढे कळलं तर त्याने तर मी थंडगारच पडलो. थोडासा नवऱ्याबरोबर बिनसलं होतं, कारण नवरा जरा तिचा ड्रिंक्स पिणं वाढलं होतं नवऱ्याचं, त्याच्यामुळे ती जरा रागावलेली होती नवऱ्यावर. पण हिचे वडील तिकडचे विख्यात सर्जन आहेत असं म्हणाली, आणि त्यांची 4 खाजगी विमान आहेत. मी असं झटकलं स्वतःला, कामबीन झटकतात ना अशी कुत्री, तसं नाही, पण वाक्य तेच होतं. 4 खाजगी विमान आहेत, खाजगी बैलगाड्या नव्हेत. सेम वाक्य ऐकू आलं. आता एवढी ही धनाढ्य बापाची पोर, पोर म्हणजे तशी 30-35ची असावी, आणि ही आळंदीला येते आणि ज्ञानेश्वरी इंग्रजीमध्ये आणण्याची धडपड करते. कमाल आहे हो, कमाल आहे. आणि त्याच्यानंतर तिने अनेक विषयांवर बोलायला सुरुवात केली. मी एखाद्या लहान मुलाला वगैरे किंवा ग्रामीण माणसं जसं पूर्वी विचारायची ना वगैरे, मुंबईला तुमच्या मोठ्या मोठ्या अशा उंच उंच इमारती असतात काय, होय ना, लय भारी आहे ना मुंबई. तसं मी तिला सगळं अमेरिकेबद्दल विचारत होतो. चार गोष्टींची भर पडते ना आपल्याला. तिने ते तर सांगितलंच अहो, आणि काही आसनं योगाची तिने बसल्या जागी करून दाखवली. मी थंडगारच पडलो. म्हटलं हे काय चाललंय सगळं. आणि म्हणाली आता तसं झालंय ज्ञानेश्वरीचं काम पूर्ण, बस मी ज्या कामासाठी आलोय ते संपूर्ण समजून घेतलंय, आता इंग्रजीमध्ये मी उत्तम आणीन ह्याची मला खात्री आहे.
माझी संपूर्ण ती ट्रिप पुणे ते मुंबई सार्थकी झाली. म्हणजे काय म्हणतात त्याला, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं आपण म्हणतो ना, तसं अगोदर माझे शो पण एकपात्रीचे छान झाले होते, ॲक्टिंगचं वर्कशॉप सुंदर पार पडलं होतं आणि त्याच्यानंतर या अमेरिकन कन्या भेटल्या आणि त्यांनी माझ्या ज्ञानोबा माऊलीबद्दल, ज्ञानेश्वरीबद्दल एवढं भरभरून बोलल्या, कळसच चढला, एक कैफ आला, एक धुंदी चढली आणि अशी छाती अभिमानाने फुलून आली माझी ज्ञानेश्वर माऊली.